16 जुलै रोजी होणारी सुनावणी एकनाथ शिंदे यांच्यासाठी कठीण जाईल असं दिसत आहे. कारण सध्याची जी राजकीय परिस्थिती ठाकरे यांच्या पक्षासंदर्भात आणि चिन्हासंदर्भात काय होणार हे पाहण्यासाठी महाराष्ट्र उत्सुक आहे. 17 फेब्रुवारी 2023 रोजी निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांचा शिवसेनेवरील दावा योग्य ठरवला आणि शिवसेनाच मूळ निवडणूक चिन्ह धनुष्यबाण शिंदे गटाला दिलं. या निर्णयाविरोधात उद्धव ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आणि तेव्हापासून हे प्रकरण प्रलंबित आहे. 16 जुलै रोजी उद्धव ठाकरे सेनेच्या वतीनं युक्तिवाद केला जाणार आहे. 2 जुलै रोजी वकील देवदत्त कामत यांनी स्थानिक निवडणुकीचा हवाला देत लवकर सुनावणीची मागणी केली होती. शिंदे गटाच्या वकिलांनी या मागणीला विरोध करत सांगितलं की निवडणूक चिन्ह वाटपानंतर लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झाल्या आहेत. आता 7 मे रोजी न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठासमोरही हीच मागणी करण्यात आली होती. परंतु खंडपीठानं लवकर सुनावणी घेण्यास नकार दिला होता. आता पुन्हा एकदा सुट्टीतील खंडपीठासमोर तोच प्रयत्न केला जात आहे. उद्धव ठाकरे यांच्या वकिलांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधील शरद पवार ajit pawar वादात दिलेल्या व्यवस्थेची मागणी केली आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी यापूर्वी शिंदे आणि निवडणूक आयोगाच्या निर्णयावर आक्षेप घेत केवळ विधिमंडळाच्या बहुमतावर पक्ष आणि चिन्हावर दावा करता येत नाही असं म्हटलं होतं. सुनील प्रभू यांची प्रतोद म्हणून निवड योग्य असल्याचं निर्णय दिला होता. परंतु केवळ निरीक्षण नोंदवली गेली, कोणताही अंतिम निर्णय आला नाही. भूषण गवई यांनी यापूर्वी केंद्र सरकारचे अनेक निर्णय फिरवले आहेत, ज्यात नोटबंदी आणि कलम 370 याचा समावेश आहे. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यातील वाद सुरू असताना राज्यपालांनी बहुमत चाचणी घेण्याचे आवाहन केले होते आणि उद्धव ठाकरे यांनी राजीनामा दिला होता. या प्रकरणाची सुनावणी करणाऱ्या खंडपीठातील सदस्यापैकी न्यायमूर्ती गवई हे देखील एक होते. त्यामुळे त्यांनी शिवसेनेची केस जवळून अनुभवलेली आहे, ज्यामुळे उद्धव ठाकरेंना फायदा मिळू शकतो असं बोललं जात आहे. माजी सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी जे केवळ बोलून दाखवले ते गवई यांनी करून दाखवतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सध्या सुप्रीम कोर्टात उद्धव ठाकरे यांची बाजू मांडणारे कपिल सिब्बल यांची भूषण गवई यांनी नुकतीच कौतुक केले होते. न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांच्या निरोप समारंभाच्या अनुपस्थितीवर गवई यांनी नाराजी व्यक्त केली होती. परंतु असोसिएशनचे अध्यक्ष कपिल सिब्बल आणि उपाध्यक्ष रचना श्रीवास्तव यांच्या उपस्थितीचे कौतुक केले. कपिल सिब्बल आणि भूषण गवई एकामेकांना चांगले ओळखत असल्याने कपिल सिब्बल अधिक आत्मविश्वासाने उद्धव ठाकरेंची बाजू मांडू शकतात असं दिसून येत आहे. एकंदरीत 16 जुलैची सुनावणी पुढील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे ठाकरेंना दिलासा मिळतो का की पुन्हा तारीख पे तारीख मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. जर कोर्टाने उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निर्णय दिला तर शिंदे गटाकडून शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण दोन्ही चिन्ह निघून जातील. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महानगरपालिकेमध्ये शिवसेना नावाचा फायदा ठाकरे गटाला होईल. शिंदे गटाला नवीन नाव आणि नवीन चिन्ह घ्यावे लागेल. आज एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री असेल तरी राजकीय खेळी आणि कोर्टातील लढाई दोन्ही त्यांच्या विरोधात जाण्याची शक्यता आहे. भाजपची स्पष्ट रणनीती आहे. 2029ला महाराष्ट्रात स्वबळावर सत्ता आणायची आहे. जर कोर्टाचा निर्णय शिंदेच्या विरोधात गेला तर शिंदे सेना नाव आणि चिन्ह दोन्ही गमावून बसेल, ज्यामुळे आमदारांची पाकपाक होऊ शकते. काही आमदार ठाकरे गटाकडे परत जातील तर काही आमदार भाजपमध्ये जाऊ शकतात. त्यामुळे पुढील 1.5 वर्ष शिंदेंसाठी निर्णायक ठरणार आहे. तर मित्र हो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि या प्रकरणाबद्दल तुमचं जर काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.